पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर वारकरी घरी गेल्यानंतर त्याचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला. ही दुर्दैवी घटना बुलढाणा जिल्ह्यातून घडली आहे. आषाढी वारी जसजशी जवळ येत आहे तशी प्रत्येकच वारकऱ्यांना विठुरायाच्या भेटीची ओढ लागली आहे. अशामध्ये प्रत्येक जण आपापल्या परीने पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहे. मात्र असाच एक वारकरी पंढरपूरच्या वारीहून परतताना एका वारकऱ्याने आत्महत्या केली. ही घटना रुई छत्तीस गावाजवळ घडली असून बासष्ट वर्षीय सुखदेव लक्ष्मण रावे यांनी झाडाला गळफास घेऊन आपले जीवन संपवलं. सुखदेव रावे हे चिखली तालुक्यातील मिसाळवाडीचे रहिवासी होते. त्यांचा सलूनचा व्यवसाय शेळगाव आटोळ येथे होता. गेली पंचवीस वर्ष ते पंढरपूरच्या वारीमध्ये नियमितपणे सहभागी होते आणि वारकरी संप्रदायामध्ये त्यांची एक वेगळीच ओळख होती. घटनेची माहिती मिळताच अंधेरा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास ते करत आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगी, मुलगा असा परिवार आहे. गावकऱ्यांच्या आणि सगळ्यांच्या सांगण्यानुसार सुखदेव रावे हे अत्यंत धार्मिक वृत्तीचे आणि साधे जीवन जगणारे. त्यांचा स्वभाव खूपच मनमिळाऊ आणि शांत होता. वारीमध्ये त्यांचा नियमितपणे सहभाग असायचा. त्यामुळे त्यांच्या या टोकाच्या निर्णयामुळे सगळ्यांनाच धक्का बसला. सुखदेव रावे यांनी आत्महत्या एवढा मोठा टोकाचा पाऊल का उचललं हे मात्र माहिती नाही. ना कोणती चिठ्ठी ना कोणापाशी ते काही बोलले होते. त्यांच्या जाण्याने गावामध्ये अगदी शोककळा पसरली होती. त्यांच्या स्वभावामुळे त्यांना एक वेगळंच ओळख मिळाली होती. मात्र आयुष्यात नक्की एवढं कशाचं त्यांना दुःख झालं की त्यांनी विठुरायाचं दर्शन घेऊन आल्यानंतर घरी आपलं जीवनच संपवलं. शेवटची भेट ते विठुरायाच्या चरणी अगदी आपलं डोकं ठेवून घरी आले आणि आपले मात्र प्राण सोडले.